कार्वे जिल्हा परिषद गटातून डॉक्टर अतुल भोसले यांना मताधिक्य देणार असल्याचं जगदीश जगताप यांनी सांगितलं. डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ कार्वे येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ कार्वे येथे जाहीर सभा पार पडली. या सभेला ज्येष्ठ नेते मदनराव मोहिते, माजी आमदार आनंदराव पाटील, कृष्णा कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप, कृष्णा कारखान्याचे संचालक निवासराव थोरात, कारेगावचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य वैभव थोरात, कारेगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ व मतदार मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित होते. कराड तालुक्यात गेल्या अडीच वर्षात आपण कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली असून ही विकास कामे करत असताना कार्वे जिल्हा परिषद गटाला तालुक्यात सर्वात जास्त विकास निधी दिला आहे. भविष्यकाळात देखील विकासाची ही परंपरा सुरूच राहणार असून ग्रामस्थांनी या निवडणुकीत सहकार्य करून आपल्याला विजयी करावं असं आवाहन यावेळी बोलताना डॉक्टर अतुल भोसले यांनी मतदारांना केलं. तर कार्वे जिल्हा परिषद गटातून डॉक्टर अतुल भोसले यांना मताधिक्य देणार असल्याचं जगदीश जगताप यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मला बोलायचं सगळ्यात मोठं एक कारण म्हणजे तुम्हाला कार्यसम्राट जर आमदार बघायचा असला तर तो अतुल बाबाच्या रूपात तुम्हाला बघायला मिळेल, नाहीतर दुसरा आमदार काय तुमच्या समोर येणार नाही. ती ती फक्त इलेक्शन पुरतं तुमच्या समोर असणार, इलेक्शन पुरतं त्यांचं डिजिटल बोर्डिंग दिसणार तुम्हाला. मला एकच म्हणायचं आहे की गरीबाच्या घरातली भाकरी चालवणारा अतुल बाबा आहे, कार्यसम्राट अतुल बाबा आहे, या पोरा बाळांच्या हाताला काम देणारा अतुल बाबा आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला सांगतो की आज जी तरुण पिढी की शिकायला लागल्या की एम बी बी एस आहे, डॉक्टरेट आहे, जी काही यांची कॉलेज आहे ती त्यातनं तुम्हाला सांगतो जातीपातीचं राजकारण केलं जात नाही. कुठल्याही जातीचा येऊ दे त्याला त्याचं ऍडमिशन दिलं जातंय, त्याला तरुणाला एक सगळ्यात उच्च पातळीचं शिक्षण तिथं दिलं जातं. तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सगळ्यात मोठं जे आज कारण मी तुमच्या समोर यायला की माणसं काय म्हणजे भाजपच्या पक्षात तू निघालायस प्रचाराला, भाजप पक्ष म्हणून तुम्ही जाऊ नका, एक अतुल बाबाकडे बघून तुम्ही जावा. एक नंबरचं बटन आहे, कमळाचं चिन्ह आहे, शिक्का मारायचा आहे आणि अतुल बाबाला आमदार करायचा आहे. एक नंबरनं लीडनं आमदार करायचा आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की आपण सर्वच जण या वेळेला कार्वे वडगाव निश्चितपणे त्यात अग्रेसर आहेच. मला अतिशय बरं वाटलं की कारव्याने सुद्धा आता सर्व बाजू सोडून दिली, म्हणजे एकत्रितपणा येऊन असं निर्णय घेतला. ज्या वेळेला मागे घेतला तसाच अजून सुद्धा कारवेकरांना माझी विनंती आहे की परत परत ही वेळ येत नाही. आपण सर्वजण एकत्र, कुठला पक्ष हे ते बाकी सोडा, परंतु आता शेवटची वल्गना चाललेली आहे की आता माझी शेवटची संधी आहे, तुमची शेवटची संधी आता तुम्ही दिल्लीला गेल्यावर परत येणारच नाही, इथं बाकीच्यांनी काय करायचं?
गेली पन्नास वर्ष हीच संधी तुम्हाला देताना तर तुम्ही अजून शेवट म्हणलेला नाही, चालायला पण येईना, उठायला येईना, बसायला ना, तरी शेवटची संधी. म्हणून या सगळा विचार करा. परत यांच्या पोरासने आणखीन कुठं हुडकायला जायचं, ती वरनं दिल्लीवरनं आली मग ती आणखीन परत दहावीस वर्ष घेऊन करायचं. ते ह्या वेळेला सगळ्या बावक्या भावबंती बिंती सगळी बाजूला ठेवा. सगळ्यांनी मिळून कुठला पक्ष आहे ही सुद्धा बघू नका. एक कर्तबगार युवा नेतृत्व आपल्यात तयार झाल्याशिवाय ह्या भागाचा विकास होणार नाही आणि पुढच्या पिढीला दिशा मिळणार नाही. ही खरी खंत जर खुडून काढायची असली तर आपली एकी हीच गरजेची आहे. आणि मला खात्री आहे की यात कार्वे वडगाव म्हणण्यापेक्षा कार्वे गट अग्रेसर राहील आणि जास्तीत जास्त लीड आम्ही देऊ बाबा तुम्हाला, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. मी.
आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं गावामध्ये आयोजित केलेल्या प्रचार सभेनिमित्त मागच्या पाच वर्षामध्ये आपण समाजासाठी काय केलं, पाच वर्षामध्ये सरकारच्या वतीनं या मतदारसंघामध्ये काय कामं केली हे सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर उभा आहे. दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या गावासाठी भरभरून पैसे देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. त्याच्यामध्ये गावातले सगळे रस्ते, आपल्या गावापासून कोडोली, कोडोलीपासून दुशेऱ्याला जाणारा रस्ता, धानाई देवस्थानला जाणारा रस्ता, धानाई देवस्थानचं क वर्गवरून ब वर्गमध्ये अपग्रेडेशन करण्याच्या बद्दलचं काम, गावातल्या अंतर्गत रस्त्यांची कामं, अशी विविध कामं त्या मागच्या पाच वर्षात देखील आपण केली. आणि या पाच वर्षामध्ये देखील जी कामं सांगितली ती कार्वेकरांची कामं करण्याच्या बाबतीमध्ये आपण कटिबद्ध होतो. आज मी माहिती घेतली की या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये किती कामं आपल्या गावामध्ये झाली, तर मला आकडा त्यांनी दिला की एकूण अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख रुपयाची कामं ही फक्त आपली कार्वे आणि कार्वे परिसरामध्ये झाली. आपल्या गावाला एक खूप मोठा वारसा आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा असणारं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. या विभागामधलं एक मोठं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. या विभागाला आदर्श देणारं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. धानाई देवस्थानाकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं येणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे आणि त्यामुळे धानाई देवस्थानच्या विकासासाठी एक वेगळा आराखडा असावा अशी मागणी आपल्या गावातल्या लोकांनी देखील केली होती. खरं तर अडीचच वर्ष आपलं महायुतीचं सरकार होतं.
भविष्य काळामध्ये महायुतीचं सरकार परत एकदा राज्यामध्ये येईल अशी परिस्थिती आहे. परत राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं की देशामधल्या प्रमुख देवस्थानापैकी जी यादी निघणार आहे त्या यादीमध्ये आपल्या धनाई देवस्थानचं देखील नाव यावं, याच्यासाठीचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये तुम्ही आणि आम्ही मिळून केला पाहिजे. आकाईच्या वाडीमध्ये मी गेलो, तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं, अहो साहेब दहा वर्ष आलेलेच नाहीत मालक, दहा वर्ष आलेच नाहीत गावात. आणि मग एका माऊलीनी मला औक्षण केलं आणि ती माऊली हळूच म्हटली की आता काय बापा सारखं येत बसू नका, बावीस वेळा आलाय तुम्ही इथं, आता जावा दुसरीकडे फिरा जाता. इतका संपर्क वाडी वस्ती खेड्या पाड्यात. मलाही माहित आहे की मागच्या निवडणुकीत यशापर्यंत आपण पोहोचलो नाही, मान्य आहे मला, पराभव झाला आमचा, अभिमानाने आम्ही पराभव स्वीकारला, परत जनतेमध्ये गेलो, परत तुमचा हुमरा झिजवला, परत तुमची कामं केली, परत परत तुमच्याकडे येत राहिलो आणि म्हटलं की एकदा काम करायचा चान्स द्या, एकदा मला काम करायची संधी द्या, मी चांगलं काम करून दाखवेन. काय माझी इच्छा आहे? माझी एकच इच्छा आहे की समाजासाठी माझ्या हातातून काहीतरी घडा आणि ते घडण्यासाठी माझी धडपड चालू आहे. मला राजकीय अपयश आलं तर मी थांबलो का? एकोणीस पासून चोवीस पर्यंत ताकदीनं काम केलं, परत परत गावात आलो, सगळे विकास कामांचे प्रस्ताव घेतले, परत आपण सरकारपर्यंत ते पोहोचवले, देवेंद्रजींकडनं अनेक कामं केली, कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी पैसे आणले, वाकान रोडसाठी पैसे आणले, कराडच्या सगळ्या छोट्या मोठ्या रस्त्यासाठी पैसे आणले, पंचवीस पंधरा योजनेतनं पैसे आणले, पंच्याण्णव पाच योजनेमधनं पैसे आणले, सांगाल त्या राज्य सरकारच्या योजनेमधनं पैसे आणले आणि कारव्याला उच्चांकी पैसे आणले. मतदारसंघामधले हायेस्ट पैसे हे आपल्या कार्वे गावाला आणले, हे मी खात्रीनं तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि हे सगळे पैसे आणत असताना माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. चव्हाण साहेबांनी इथून एकेकाळी सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे या गावाला जास्तीत जास्त विकास निधी या मतदारसंघामधला आपण उपलब्ध करून द्यायचा हे स्पष्ट धोरण माझ्या डोक्यामध्ये होतं. अशा पद्धतीनं गेले अनेक वर्ष आपण काम करतोय आणि हे सगळं काम करत असताना आपला सगळ्यांचा पाठिंबा आजपर्यंत आम्हाला मिळालेला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण माझ्यावर प्रेम केलेलं आहे, भविष्य काळामध्ये देखील असंच प्रेम तुम्ही माझ्यावर ठेवा. तुमच्यामधला एक मुलगा म्हणून तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे, तुमचा आशीर्वाद मला द्या, तुमची कृपादृष्टी मला द्या, तुमचा आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर ठेवा आणि येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून बहुमतानी तुमच्यामधला एक मुलगा हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्याच्या बाबतीमधला आपण संकल्प करा. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.